काठापूर, पोंदेवाडी, खडकवाडी, जारकरवाडी भागात गेल्या 2 दिवसापासून रात्रीच्या वेळेस drone फिरतोय. drone फिरत असल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याबाबत शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का drone रात्रीच्या वेळेस कसा फिरतो, त्याचं काय उत्तर प्रशासन द्यायला तयार नाही. तर नेमकं drone काय फिरतो किंवा कोणी पाहिला या संदर्भात आपण आता माझ्या शेजारी काठापूरचे माजी उपसरपंच विशाल करंडे आहे, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. विशालजी, बोला, काय मत आहे तुमचं, काय ड्रोनची काय स्थिती?
गेल्या 2-3 दिवसापासून drone फिरतोय. परवा दिवशी मी स्वतः तो पाहिला. हा जो डोंगर आहे म्हणजे काठापूर, पलीकडून खडकवाडी, पूर्वेकडून पोंदेवाडी, पश्चिमेकडून जारकरवाडी याच्या परिसरामध्ये म्हणजे तो मला फोन आला होता पहिला पोंदेवाडीवरून आला, नंतर आमच्या गावातल्या लोकांनी फोन केला का वरती drone फिरतोय. नंतर मी 10:45 11च्या दरम्यान बाहेर आलो. मी पाहिलं जवळजवळ 12:30पर्यंत मी जागा होतो. तर 3 drone एका वेळेस फिरतात. म्हणजे ह्या डोंगराच्या परिसरात इकडे खालती जातो, पलीकडे खडकवाडीच्या बाजूला, इकडे जारकरवाडीच्या बाजूला, असं 3 drone आहेत. त्याची लाईट दिसते आणि जास्त उंचीवरून असल्यामुळं त्याचं हे होत नाही, म्हणजे ते आपल्याला कळत नाही.
कळत नाही.
परंतु जास्त उंचीवरून तो फिरतो, याचा अर्थ drone थोडा मोठा असला पाहिजे आकाराने, कारण छोटे drone एवढी मोठी रेंज त्यांना नसती आणि एवढं 3-4 किलोमीटरचा जर एरिया फिरायचा तर drone तो मोठा असणार आहे. आणि त्याच्यामुळं नागरिक घाबरलेत, बाबा आता जवळला चोरी झाली, बाकी तालुक्यात किंवा इतर ठिकाणी चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळं लोकांमध्ये भीती आहे.
चोराचा
आणि हे फक्त आंबेगावमध्येच नाही तर मलठणला त्या ठिकाणी ड्रोनचं बातमीचं झालं आहे, शिक्रापूरला त्या दिवशी झालं आहे, पौडला drone फिरतो तिथं drone पडला, मुळशीमध्ये सापडला, त्याच्यानंतर बोरमध्ये तीच प्रकारे, इंदापूर, बारामती, म्हणजे जिल्ह्यातल्या बऱ्याचशा भागात म्हणजे प्रत्येक तालुक्यात तो फिरताना दिसतो.
सापडला तो.
त्याच्यामुळं संभ्रम आहे नक्की हा कशासाठी, काही सर्वे आहे का, चोरीचा उद्देश आहे का त्याच्यामागे काय, याच्याबद्दल थोडं नागरिकांमध्ये भीती आणि गैरसमज असं दोनही प्रकार आहे. तरी प्रशासनानं नक्की हे काय आहे याच्याविषयी माहिती दिली तर लोकांच्या मनातला संभ्रम दूर होईल आणि लोक थोडीशी त्याच्यापासून सावध राहतील.
सावध. तर हरकत नाही, यांनी जी माहिती दिली अत्यंत महत्त्वाची आहे. आता आपण दुसरे शेतकरी आहेत. काय नाव तुमचं?
विश्वनाथ राघू हिंगे,
गाव कुठलं?
काठापूर बुद्रुक, भोकरवाडी.
तर काय परिस्थिती नेमकं drone कशामुळं, काय वाटतं तुम्हाला त्याच्याबाबत?
ज्या वेळेला या ठिकाणी drone फिरत होता त्यावेळेला आमचा विशाल करंडे सरपंच आणि सोमनाथ हिंगे यांनी तो drone पाहिला आणि ते बाहेर आले. त्यामुळे आमच्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. हा फवारणी drone असता तो दिवसा फवारणी करतो आणि हा रात्रीचा drone काय आपली हेरगिरी करतो. याच्यामुळं सर्व जारकरवाडी, पोंदेवाडी, काठापूर, लाखनगाव, देवगाव परिसरातील लोक घाबरलेली आहेत. तेव्हा याची शासनाने नोंद घ्यावी आणि याचा मायबाप सरकारने याचा काहीतरी तपास लावावा अशी आम्ही मायबाप सरकारला आणि पत्रकार बंधूंना विनंती करतो. धन्यवाद.
तर एकंदर आता शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. नेमकं रात्रीच्या वेळेस हा हेरगिरी करणारा drone कशासाठी याचं मात्र आता पोलीस प्रशासनाने उत्तर देणं किंवा खुलासा करणं गरजेचं आहे. याबाबत पोलिसांनी सुद्धा रात्रीच्या वेळेस गस्त ठेवली पाहिजे, कारण सध्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि काही शेतकऱ्यांच्या बोलण्यातून आलं का ह्या ड्रोनच्या मार्फत सर्वे करून चोरटे तिथपर्यंत येतात अशी चर्चाही ऐकायला मिळते. यामध्ये काय तथ्य आहे किंवा नाही याबाबत अधिकृत माहिती नाही, परंतु आता बिबट्याचं एकीकडे रात्रीच्या वेळेस भीती आणि आता दुसरी ड्रोनची भीती, यामुळे शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात पोलीस प्रशासन, महसूल विभाग यांनी खुलासा करणे गरजेचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती इंदापूर भागात जे ड्रोन फिरत होते त्या संदर्भात पोलीस प्रशासनाला तातडीने माहिती घेऊन नेमकं काय आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. परंतु त्या भागातले ड्रोन घिरटे आता कमी झाल्यात, परंतु त्यांनी आता मोर्चा आंबेगाव शिरूर तालुक्याच्या हद्दीवरील डोंगराच्या भागात ड्रोनच्या घिरट्या वाढलेल्या आहेत. विशेष करून माजी उपसरपंच विशाल करंडे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. त्यांनी स्वतः drone पाहिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा त्याचे छायाचित्रण केलेलं आहे. म्हणजे ह्याबाबत ज्या अफवा आहेत, काही ठिकाणी म्हणतात नाही नाही ते विमानाची लाईट असेल किंवा काही इतर म्हणतात, परंतु हा drone आहे हे नक्की झालेलं आहे. परंतु कशासाठी फिरतात याचं मात्र उत्तर मिळत नाही. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, काठापूर, भोकरशेत.